नमस्कार, मी सचिन सुभाष Rane जुचंद्र आज तुमच्यासमोर भक्तिगीत सादर करतोय. लक्ष द्या. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. निघालो घेऊन दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी. आम्ही भगवान आनंद निधान, आम्ही भगवान आनंद निधान. झुलते हळूच दत्ताची पालखी, झुलते हळूच दत्ताची पालखी. निघालो घेऊन दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. रत्नांची आरास साज मखमली, रत्नांची आरास साज मखमली. त्यावर सुगंधी फुले गोड बोली, त्यावर सुगंधी फुले गोड बोली. झुळूक कोवळी चंदनासारखी, झुळूक कोवळी चंदनासारखी. निघालो घेऊन दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. सात जन्मांची लाभली पुण्याई, सात जन्मांची लाभली पुण्याई. निघालो घेऊन दत्ताची पालखी. आ आ आ सात जन्मांची ही लाभली पुण्याई, निघालो घेऊन दत्ताची पालखी. सात जन्मांची ही लाभली पुण्याई, म्हणून झालो पालखीचे भोई, म्हणून झालो पालखीचे भोई. निघालो घेऊन दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी. शांत मायाभूती पहाटे चालती, शांत मायाभूती पहाटे चालती. निघालो घेऊन दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
वाट वळणाची जीवाला या ओढी, वाट वळणाची जीवाला या ओढी, दिसते समोर नरसोबाची वाडी, दिसते समोर नरसोबाची वाडी. डोळ्यांत गंगा झाली बोलकी, डोळ्यांत गंगा झाली बोलकी, निघालो घेऊन दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.